kagal शहर आणि पिराचीवाडीमध्ये बोगस मतदानाचा प्रकार आपल्या कार्यकर्त्यांनी हाणून पाडला असल्याचं kagal vidhansabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार Samarjit ghatge यांनी सांगितलंय. आज सकाळी सात वाजल्यापासून राज्यात उत्साहामध्ये मतदानाला प्रारंभ झाला असून आतापर्यंत सर्वाधिक मतदान kagal vidhansabha मतदारसंघांमध्ये नोंदवलं असून त्या ठिकाणी आठ पूर्णांक सात आठ टक्के मतदानाची नोंद झालीय. या ठिकाणी kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री hasan mushrif आणि Samarjit ghatge यांच्यामध्ये हायव्होल्टेज लढत सुरू आहे. या लढतीकडे जिल्ह्यासह संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलंय. दरम्यान kagal शहर आणि पिराचीवाडीमध्ये बोगस मतदानाचा प्रकार झाला असून मुश्रीफ असंविधानिक पद्धतीने सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप घाटगे यांनी केलाय. पालकमंत्र्यांकडून दमदाटी होत असून बोगस मतदानाचा प्रकार होऊ देऊ नये असं प्रशासनाला घाटगे यांनी आवाहन केलंय.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.